बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी सांगलीमध्ये लाल बावटा आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशनच्या नेतृत्वाखाली कामगार मंत्र्यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. भर पावसात शहरातील विश्रामबाग चौकातून जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या संपर्क कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरीसह राज्यातले हजारो बांधकाम कामगार सहभागी झाले होते. राज्यातल्या कामगारांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर 20,000 रुपये बोनस द्यावा, तसेच 60 वर्षावरील बांधकाम कामगारांना प्रतिमहा 5,000 रुपये मानधन देण्यात यावे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या योजनांमधील अडवणूक व पिळवणूक बंद करावी, या सर्व विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. तसेच कामगारांच्या मागण्यांबाबत राज्य सरकारने दुर्लक्ष केल्यास पुढचा मोर्चा थेट कामगार मंत्र्यांच्या घरावर काढू, असा इशारा यावेळी बांधकाम कामगारांच्या वतीने देण्यात आला.
आम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन C2 या फेडरेशनच्या वतीनं महाराष्ट्रातले 10 जिल्ह्यातले कामगार बांधकाम कामगारांना येणार दिवाळीला 20,000 रुपये बोनस द्या. बांधकाम कामगारांची जी काही मेडिकल योजना आहे त्या मेडिकल योजनेमध्ये आईवडिलांचा समावेश करा. सहाय्यक वस्तू जे गेल्या 2019 दिल्या जात होत्या त्यासुद्धा यावर्षीसुद्धा त्या कामगारांना वस्तूचे 10,000 रुपये मिळाले पाहिजेत. स्लॉटची पद्धत बंद करा, चुकीच्या त्रुटी काढणे बंद करा. यासाठी आम्ही आज कामगार मंत्र्याच्या घरावरती कार्यालयावरती मोर्चा घेऊन आलेलो आहोत. या मागण्यासंबंधी मंडळाच्या सचिवांनी योग्य निर्णय केलेला नाही आणि म्हणून आज आम्ही कामगार मंत्र्यांच्या कार्यालयावरती आलो आहे. जर समजा कामगार मंत्र्यांनी आज महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या योजनासंबंधी योग्य निर्णय घेतला नाही, आज आमचं निवेदन स्वीकारून बोनस संबंधी आईवडिलांना त्याच्यामध्ये समावेश करण्यासाठी जर निर्णय केला नाही तर जोपर्यंत इथं कामगार मंत्री येणार नाहीत, आमच्या मागण्या मान्य करणार नाहीत, मागण्या मान्य केल्या नाहीत तर कदाचित आम्हाला कामगार मंत्र्याच्या घरावरती असाच मोर्चा घेऊन जावा लागेल आणि आमच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील.